काय ओळखलत का? तसा तुम्ही मला ओळखण्याचा प्रश्नच कुठे येतो म्हणा. अहो, बंद दाराच्या पिंजऱ्यात राहणारे तुम्ही, तुम्हाला कसं कळणार आमचं मर्दानी आयुष्य, गमिनी कावे, मावळ्यांचे शौर्य, महाराजांचे स्वप्न आणि माझे राजवैभव. आताही माझ्या कानात हर हर महादेवची गर्जना घुमू लागते आणि नसानसातून माझं लढवय्या रक्त वाहू लागतं. राकट देशा, कणखर देशा, वीरांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. असं वर्णन ज्या महाराष्ट्र देशाचं केलं जातं त्या देशात जन्म घेणं यापेक्षा अधिक भाग्य दुसरं ते काय? काळाचा पडदा एकामागे एक उलगडत जातो आणि माझा चित्रपट मी स्वतःच्या नजरेने पाहू लागतो, कारण मी साक्ष असतो त्या गौरवशाली इतिहासाची. रायरीचा रायगड आणि कोंढाण्याचा सिंहगड होणं इतकं सोपं नव्हतं. आजही तुमचे कवी वसंत बापट बोलून जातात, भव्य हिमालय तुमचा आमचा, माझा केवळ सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा. सह्याद्रीच्या उभ्या आडव्या पसरलेल्या रांगा आणि त्यात महाराष्ट्रात वाढत चाललेला अत्याचार. खरं तर कृष्णदेवरायांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्राला तसा कोणी वाली उरला नव्हता, पण शिवनेरीवर शिवबाचा जन्म झाला आणि मी पुन्हा एकदा पावन झालो. अगदी लहान वयात शिवाजी महाराजांनी तोरणा सर केला आणि हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले गेले. हिंदवी स्वराज्याची नव्याने पहाट झाली. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप असे रामदास स्वामी म्हणत ते काही खोटे नाही. शिवरायांच्या पराक्रमाने मी कृतार्थ झालो. महाराजांच्या दृष्टीतून आम्हाला वैभव प्राप्त झाले. संगमवरील जागतिक आश्चर्य बनवण्यापेक्षा आम्हाला काळाची गरज म्हणून महाराजांनी महत्त्व प्राप्त करून दिले. महाराजांच्या शब्दासाठी जीवाची बाजी लावणारे बाजीप्रभू देशपांडे, मुलाच्या लग्नापेक्षा कर्तव्याला आधी झुकतं माप देणारा तानाजी, नेताजी पालकर, संताजी धनाजी, कान्होजी आंग्रे, मुलाच्या ओढीने किल्ल्याचा बुरुज देखील उतरून जाणारी हिरकणीसारखी आई, हे सर्व हिरे मोती माझ्याच अंगा खांद्यावर तर खेळले. आज देखील महाराष्ट्राचा गौरवशाली वारसा म्हणून तरुण पिढी आमच्याकडे पाहते तेव्हा मी धन्य धन्य होतो. मग स्वतःशीच गुणगुणू लागतो, बहुत असतो सुंदर संपन्न की महा, प्रिय आमचा एक महाराष्ट्र देश हा. एखादा गिर्यारोहक आपला पराक्रम दाखवण्यासाठी माझ्यावर सरसर स्वार होतो आणि मला माझ्या मावळ्या मुलाची आठवण देऊन जातो. इतिहासप्रेमी मंडळी मला गतवैभव प्राप्त करून द्यायला जीवाचं रान करतात तेव्हा माझ्या दगडातून देखील अभिमानाचे आनंदाश्रू वाहू लागतात. लहान मुलांना इतिहासासारख्या विषयातून आमची ओळख होते आणि आम्ही आमचे उज्ज्वल भविष्य डोळ्यांनी पाहू लागतो.
कधीतरी वाईटही वाटतं. एखादा प्रियकर आपल्या प्रेमिकेचे नाव दगडावर कोरून जातो तेव्हा ओरडून सांगावंसं वाटतं, मी पोकळ प्रेमाची नाही तर जाज्वल्य शौर्याची निशाणी आहे. माझे ढासळणारे बुरुज पाहिले की सांगावंसं वाटतं, फक्त जयंती आणि पुण्यतिथी साजरी करू नका, महाराजांचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे चालवण्याचा प्रयत्न करा. काळ बदलतो तशी परिस्थिती देखील बदलते. नव्या शतकानुसार कदाचित आम्ही कालबाह्य ठरत असू, पण आम्हाला नष्ट करू नका. अहो, इजिप्त, रोम, इटलीसारखे देश ऐतिहासिक वारशावरच तर स्वतःचे वैभव वाढवू शकले. आमची देखील तशीच काळजी घ्या आणि परदेशी पर्यटकांना आकर्षित करा. शेवटी काय, स्वराज्य तोरण चढे, वाजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे. बरोबर ना? विद्यार्थी मित्रांनो, किल्ल्याचे आत्मवृत्त हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.